आम्ही पुतळे उभे करतोय स्मारक म्हणून. हा आमचा राजा इतका मोठा राजा होऊन गेला. अहो, ज्याच्यावरती ब्रिटिशांनी लिहिलं, फ्रेंच लोकांनी लिहिलं, डच लोकांनी लिहिलं, मोगलांनी लिहिलं, आम्हाला नाही समजला आमचा राजा किती मोठा होता. पुतळे बांधतायत समुद्रात आणि त्या फक्त घोषणा. अहो, ह्या आमच्या राजाचे जे गडकिल्ले आहे, तो इतिहास जो आहे, अहो तो जगाला दाखवा ना की आमच्याकडे किती मोठा राजा होऊन गेला.
नमस्कार, जय शिवराय. 11 वर्षापूर्वी मी एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव आहे King Shivaji the spiritual quest. बऱ्याच लोकांनी हे पुस्तक वाचलं आणि त्या लोकांनी मला प्रतिक्रिया पाठवल्या. त्यामध्ये बऱ्याचशा वाचकांना हे पुस्तक माझं खूप आवडलं आणि त्यांनी मला पुढचे भाग लिहिण्याची विनंती केली. शिव इतिहासातील जे इतर प्रसंग आहे त्याबद्दलही मी लिहावं अशी त्यांनी मला विनंती केली. काही वाचकांनी त्याची टिंगलटवाळी केली आणि एवढंच नाही तर ह्या टिंगलटवाळी करणाऱ्या लोकांनी माझ्यावर असा आरोप केला की मी बाबासाहेब पुरंदरे यांची बदनामी करतोय म्हणून, आणि बहुतांश लोकांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. तर या संबंधामध्येच मला इथे एक काही खुलासा करायचा आहे. ज्या लोकांना ते पुस्तक आवडलं त्यांनी मला सांगितलं की आपण पुढचाही भाग लिहा, कारण या पुस्तकामध्ये 3 भाग आहेत. यातला पहिला जो भाग आहे तो मिर्झा राजे जयसिंग आणि शिवाजी महाराज यांच्या संघर्षावर आधारित आहे. तो म्हणजे पुरंदरचा तह, जो हा पहिला भाग मी 2010 साली प्रकाशित केला होता. म्हणजे त्या गोष्टीला आता 11 वर्ष झाली. दुसरा भाग जो आहे आणि तिसरा भाग जो आहे, हे 2 भाग उरलेले अजून प्रकाशित करायचे बाकी आहेत. तर दुसरा भाग जो आहे तो आग्रा प्रकरणावर आहे आणि तिसऱ्या भागामध्ये मी काही इतर प्रसंग घेतलेले आहेत. विशेषतः युवराज शंभूराजे मोगलांना जाऊन मिळाले त्या संबंधीचं वर्णन मी तिसऱ्या भागात केलेलं आहे. तर या संबंधातच मी आता थोडासा खुलासा करण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचं ठरवलेलं आहे.
ज्यांना ते आवडलं त्यांनी सांगितलं की आग्रा प्रकरण आम्ही वाचायला उत्सुक आहोत आणि आपण ते कधी लिहिणार हे लवकरात लवकर आपण कळवावं अशी त्यांनी मला विनंती केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की शिवाजी महाराज आग्र्याहून निसटले औरंगजेबाच्या कैदेतून. ती तारीख होती 17 ऑगस्ट 1666 आणि ते राजगडावर पोहोचले 12 सप्टेंबर 1666, 25 दिवसानंतर. आज तारीख आहे 5 सप्टेंबर. तर मी म्हटलं की हा पिरियड चांगला आहे की आपण हा व्हिडिओ बनवावा. म्हणजे या पिरियडमध्ये शिवाजी महाराज आग्र्याहून निसटले होते आणि महाराष्ट्रात निघाले होते. तर त्यासंबंधी मला खुलासा असा करायचा आहे की विशेषतः जे लोक माझ्यावर आरोप करतात, टिंगलटवाळी करतात, तर त्यांचा मुख्य आरोप असा आहे की मी जे काही लिहिलेलं आहे त्याला समकालीन पुरावे दिलेले नाहीत, संदर्भ दिलेले नाहीत म्हणून. आणि माझ्यावर त्यांचा दुसरा एक आरोप हा आहे की मी जेव्हा लिहिलेलं आहे त्या पुस्तकामध्ये की बाबासाहेब पुरंदरे यांनी चुकीचा इतिहास लिहिला, तर माझं हे वाक्य धरून ते असं म्हणतात की मी बाबासाहेबांची बदनामी करतोय. तर माझं म्हणणं हे आहे की जर बाबासाहेबांनी चुकीचा इतिहास लिहिला तर यात मी बाबासाहेबांची बदनामी करतोय असं कसं काय? जी गोष्ट चुकीची आहे, चुकीची लिहिलेली आहे, तिला चुकीच्या म्हणण्यात बदनामी कसं काय होते? हा मुख्य प्रश्न आहे. आणि दुसरा आरोप त्यांनी हा केला आहे की मी समकालीन पुरावे दिलेले नाहीत आणि संदर्भ दिले नाहीत म्हणून, आणि त्यामुळं मी जे काही लिखाण केलेलं आहे त्याला आम्ही इतिहास मानत नाही असं या बधीर लोकांचं म्हणणं आहे. तर त्यासंबंधी मी तुम्हाला काही स्पष्टीकरण इथं देऊ इच्छितो, ते आपण नीट समजून घ्या. आता आग्रा प्रकरणाचाच विषय आपण घेऊया. आग्रा प्रकरणामध्ये बाबासाहेब पुरंदरे किंवा इतर इतिहासकारांनी चुकीची विधानं केलेली आहेत, त्यांना हे आग्रा प्रकरण नीट समजलेलं नाही. पुरंदरच्या तहाच्याही बाबतीत त्यांनी असाच गोंधळ घातला आणि चुकीचा इतिहास लिहिला. युवराज संभाजीराजे मोगलांना जाऊन मिळाले, दिलेर खानाला जाऊन मिळाले, या बाबतीतही इतिहासकारांनी बाबासाहेब पुरंदरे यांनी गोंधळ घातलेला आहे आणि चुकीचा इतिहास लिहिला आहे. तो खरा इतिहास नाही, खरा इतिहास वेगळा आहे. आणि मला त्या बाबतीतच इथं स्पष्टीकरण द्यायचं आहे. मात्र या व्हिडिओमध्ये मी फक्त आग्रा प्रकरणाबद्दलच बोलणार आहे. आता उदाहरणच द्यायचं म्हटलं की बाबासाहेब पुरंदरे यांनी चुकीचं कसं लिहिलं आहे, तर त्या संबंधामध्ये मी एक त्यांनी काय लिहिलं आहे ते वाचून दाखवतो आणि त्यानंतर मी माझं स्पष्टीकरण देतो. माझ्याकडे त्यांचं पुस्तक आहे राजा शिवछत्रपती. तर आग्रा प्रकरणासंबंधितले मी काही थोडंसं त्यांनी जे काही लिहिलं आहे ते वाचून दाखवतो आणि त्यानंतर मी माझं मत मांडतो.
शिवाजी महाराजांनी निसटण्याची सगळा त्यांनी प्लॅन तयार केलेला होता, हे आपल्याला माहितीच आहे. तर ज्या दिवशी ते निसटलेत म्हणजे 17 ऑगस्टला, त्या संबंधीचं वर्णन त्यांनी केलं बाबासाहेबांनी की दुपार झाली, ते लिहितात, दुपार झाली, एक एक क्षण घणाचे घाव हृदयात घालीत पुढे पुढे सरकत होता. शंभूराजे यावेळी लहान, फक्त 9 वर्षाचा मुलगा होता. मी आता काही सगळं काही वाचत नाही, फक्त संक्षिप्त रूपात वाचतो. महाराजांनी आपल्या उजव्या हातातील सोन्याचे कडे काढून हिरोजी फर्जंदच्या हातात घातले. बाकीची सर्व सज्जता होतीच. महाराज पटकन उठले. रिकामा पेटारा उघडा झाला. महाराज एका पेटाऱ्यात आणि संभाजीराजे दुसऱ्या पेटाऱ्यात झटकन बसले. पेटारे बंद झाले. भयंकर दिव्य. आणि अशा पद्धतीने त्यांनी लिहिलं आहे की शिवाजी महाराज पेटाऱ्यात बसले, युवराज शंभूराजे पण पेटाऱ्यात बसले. ठीक. दुसऱ्या ठिकाणी पुढच्या पानावर त्यांनी लिहिलेलं आहे की लगेच महाराज आणि संभाजीराजे पेटाऱ्यातून बाहेर पडले. नवा प्रकाश म्हणजे ते कैदेतून ते बाहेर गेले, त्यानंतर ते बाहेर आले त्या पेटाऱ्यातून. केवढे आश्चर्य आणि केवढे कौतुक त्या शंभूराजांचे. अहो, अवघ्या 9 वर्षाचा पोरगा हा वेळूच्या पेटाऱ्यात एका कठीण परीक्षेसाठी बसला. बेडकीसारखा निश्चित बसला. पोरबुद्धीचा अवखळपणा त्याच्यात राहिलाच नाही. वा रे राजा, हे एक त्यांनी वर्णन केलेलं आहे. ठीक आहे. पुढं त्यांनी लिहिलं आहे की मी सगळं वाचत बसत नाही. पुढं त्यांनी लिहिलं आहे की ती संध्याकाळ झाली, रात्र झाली आणि सगळेजण मथुरेला निघाले. त्यात त्यांनी लिहिलं आहे, रातोरात सर्वजण मथुरेत दाखल झाले. कृष्णाजी पंतांच्या घरी राजा राजपुत्र पाहुणे आले, पण केवढी घाईगर्दी, वेळच नव्हता पाहुणचाराला. महाराजांनी संभाजी राजांना पंतांच्या स्वाधीन केले व आपण घरी पोहोचल्यावर शत्रूचे भय विरल्यावर पत्र पाठवू तेव्हा बाळास घेऊन हुजूर येण्याची विनंती केली. ओके. आणि त्यानंतर त्यांनी लिहिलं आहे की महाराजांसकट सर्वांनी वेषांतर केले. कुठे? मथुरेला. म्हणजे त्यांनी संभाजीराजांना मथुरेला ठेवलं आणि महाराजांसकट सगळ्यांनी इतरांनी वेषांतर केले. गोसावी बैराग्यांसारखा थाट केला. कफन्या, माळा, भोपळे, झोळ्या सर्व काही वस्त्रालंकार अंगावर चढवले. निराजी पंत वगैरे मंडळींच्या पाशी आधीच व्यवस्था केल्याप्रमाणे हिरे माणके त्यांनी त्यांच्या झोळ्यांमध्ये अडकवले. आणि असा वेषांतर करून मथुरेवरून ते महाराष्ट्राकडे निघाले असं त्यांनी वर्णन केलेलं आहे.
ओके, तर आता या संबंधी जे लोक माझ्या पुस्तकाची टिंगलटवाळी करतात की ते म्हणतात मी समकालीन पुरावे दिलेले नाहीत, संदर्भ दिलेले नाहीत, त्यांना मी आता हा प्रश्न विचारतो की बाबासाहेबांनी हे जे काही लिखाणकाम केलेलं आहे, जे मी आत्ता वाचलं, त्याला काय संदर्भ आणि पुरावा आहेत? कारण माझं म्हणणं हे आहे की हे जे काही डिस्क्रिप्शन, हे जे काही वर्णन बाबासाहेब पुरंदरे यांनी केलं आहे हे चुकीचं आहे. या बाबतीत इतरही त्यांनी बऱ्याच चुका केलेल्या आहेत, त्यांनी म्हणा किंवा इतिहासकारांनी. आता यातली चूक काय आहे तुम्ही विचाराल, तर यात चूक अशी आहे की बाबासाहेबांनी असं लिहिलं आहे की शिवाजीराजे पेटाऱ्यात बसले आणि संभाजीराजे पेटाऱ्यात बसले. ही चुकीची गोष्ट आहे, कारण संभाजीराजे पेटाऱ्यात बसलेले नाहीत. त्यांच्याकडे जर पुरावा असेल, संदर्भ असेल तर तो त्यांनी द्यावा. दुसरी गोष्ट, पुढं आपण असं वाचलं की ते तिथून मथुरेला गेले. मथुरेला गेले ही गोष्ट खरी आहे, पण मथुरेला गेल्यावर शिवाजी महाराजांनी वेषांतर केलं, साधू बैराग्याचा वेश केला असं त्यांनी लिहिलेलं आहे. ही गोष्ट साफ चुकीची आहे, मला ती मान्य नाही. महाराजांनी मथुरेला वेषांतर केलेलं नाही. जर त्यांना तसं वाटत असेल तर त्यांनी त्याचे संदर्भ आणि पुरावे द्यावे, त्यांनी किंवा इतिहासकारांनी किंवा आणखी कोणी पण. हे गोष्ट झाली. आणि इतरही त्यांनी बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या संबंधामध्ये त्यांनी चुका केलेल्या आहे आग्रा प्रकरण लिहिताना. यात महत्त्वाची गोष्ट सगळ्यात ही आहे की इतिहासकारांनी किंवा बाबासाहेब पुरंदरे यांनी हा सगळा फोकस जो आहे आग्रा प्रकरणाचा तो शिवाजी महाराजांवर एकटवलेला आहे आणि इथंच थोडी गडबड गोंधळ झालेली आहे. आता माझं म्हणणं असं आहे की शिवाजी महाराजांवर त्यांनी फोकस एकटवला, आपल्यालाही वाटतं की त्यात चुकीचं काय आहे, कारण तेच तर आग्र्याच्या कैदेत होते. बरोबर आहे, शिवाजी महाराजच आग्र्याच्या कैदेत होते आणि त्यांनी तो प्लॅन केला, तिथून ते निसटले. पण हे असं करताना इतिहासकारांचा आणि बाबासाहेब पुरंदरे यांनी खरं म्हणजे माझं म्हणणं असं आहे की औरंगजेबावर फोकस करायला पाहिजे होतं, कारण महाराजांना कैदेत टाकणारा औरंगजेब आहे. तर मी असं का सांगतोय त्याचं लक्षात घ्या. आणि शिवाजी महाराज कैदेत होते फुलाद खानाच्या, फुलाद खानाची 5000 फौज यांनी ते पहारेकरी लावलेले होते तिथे. यात माझा सांगण्याचा मुद्दा हा आहे की शिवाजी महाराजांनी जी काही पळून जाण्याची योजना आखली आणि त्यात त्यांच्या साथीदारांनी त्यांना मदत केली, पण सर्वात महत्त्वाची मदत पळून जाण्यामध्ये शिवाजी महाराजांना कोणाची झाली असेल तर ती झाली आहे फुलाद खान आणि प्रत्यक्ष औरंगजेब याची. आता तुम्ही म्हणाले की हे तर हास्यास्पद विधान झालं, फुलाद खान हा पहारेकरी होता आणि औरंगजेबाने तर कैदेत टाकलेलं होतं, त्याला मारण्याचा प्लॅन होता शिवाजी महाराजांना, औरंगजेबाचा हा प्लॅन होता आणि त्यांनीच पळून जाण्याला मदत केली, असं कसं काय होऊ शकतं? हे तर हास्यास्पद विधान झालं.
पण मी हे तुम्हाला हे सिद्ध करून दाखवेल की खरं म्हणजे शिवाजी महाराजांना पळून जाण्यामध्ये अप्रत्यक्षरित्या सर्वात जास्त मदत करणारे हे दोनच माणसं आहेत, एक फुलाद खान आणि दुसरा औरंगजेब स्वतः. म्हणजे असं कसं काय? याचं कारण असं आहे की या दोन लोकांनी फार मोठ्या घोडचुका केलेल्या आहेत. फुलाद खानाने दोन मोठ्या घोडचुका केलेल्या आहेत आणि औरंगजेबाने 5 घोडचुका केलेल्या आहेत. फार मोठ्या चुका आहेत ज्याच्यामुळे शिवाजी महाराज पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरले. आणि नेमक्या या घोडचुकांकडेच इतिहासकारांनी आणि शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आणि या अर्थाने मी असं म्हणतोय की आग्रा प्रकरण हे चुकीच्या पद्धतीने मांडणी झालेली, त्याचा खरा इतिहास लोकांपुढे अजून आलेला नाही आणि तेच मला इथं सिद्ध करायचं आहे. आता बाकीचे लोक मला म्हणतात की तुमच्याकडे काय पुरावे आहेत, तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की मला पुराव्याची गरज नाहीच. हा खरा इतिहास मला परमेश्वराने सांगितलेला आहे. तर तुम्ही म्हणणार की पुराव्याशिवाय तुम्ही कसं काय इतिहास सांगू शकतात, तर हेच वैशिष्ट्य आहे की पुराव्याची गरज नसताना सुद्धा मी तुम्हाला निर्विवादपणे सिद्ध करून दाखवतो की आग्रा प्रकरणाचा खरा इतिहास काय आहे. आणि त्याच प्रकारे तिसऱ्या भागामध्ये पुस्तकाच्या युवराज संभाजीराजे दिलेर खानाला जाऊन मिळाले, मोगलांना जाऊन मिळाले, याचाही सत्य इतिहास मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यासाठी मी कुठलाही पुरावा देणार नाही, त्याची गरजच नाही. आणि तरी हे निर्विवादपणे मी सिद्ध करेल की हाच खरा इतिहास आहे 100%. आता तुम्हाला हे विधान हास्यास्पद वाटेल, पण ज्यांनी माझं हे पुस्तक पहिला भाग वाचलेला नाही त्यांनी माझा हा पहिला भाग जरूर वाचावा, म्हणजे मी जे बोलतोय त्यात तथ्य आहे असं त्यांना आढळून येईल. कारण पहिला भाग जो आहे त्यात पुरंदरच्या तहाचं वर्णन मी केलेलं आहे. मिर्झाराजे जयसिंग आणि शिवाजी महाराज यांच्यात जो संघर्ष झाला त्या संघर्षामध्ये मिर्झाराजे जिंकले, शिवाजी महाराज हारले असं इतिहासकारांनी मांडणी केलेली आहे आणि त्यासाठी त्यांनी पुरावे संदर्भ दिलेले आहेत. पण मी हे सिद्ध करून दाखवलं की तो चुकीचा इतिहास आहे. सत्य इतिहास हा आहे की त्याच्यामध्ये शिवाजी महाराज जिंकले आहेत आणि मिर्झा राजांचा पराभव झालेला आहे. ज्यांनी हे पुस्तक वाचलेलं आहे आणि ज्यांना आवडलं आहे ते माझ्या मताशी 100% सहमत आहेत. त्यासंबंधीच्या प्रतिक्रिया मला त्या लोकांच्या आल्यात आणि म्हणूनच या लोकांनी ज्यांना ते पुस्तक आवडलं त्यांनी माझ्यासाठी मला विनंती केली की पुढचे जे दोन भाग आहेत, दुसरा भाग आणि तिसरा भाग, आपण लवकरात लवकर प्रकाशित करावा, कारण आम्हाला ती वाचण्याची उत्कंठता आहे.
ओके, तर या संबंधीचं मला एक्सप्लेनेशन द्यायचं होतं. हे लिखाणकाम मी आत्ता सुरू केलेलं आहे. तर लवकरच आग्रा प्रकरण म्हणजे माझ्या पुस्तकाचा दुसरा भाग लवकरच प्रकाशित होईल आणि तिसरा भागाचंही मी लिखाण करतो आहे, ज्याच्यात युवराज संभाजीराजे दिलेर खानाला मोगलांना जाऊन मिळाले त्यासंबंधीचा पण सत्य इतिहास मी लिहितो आहे, तोही लवकरच प्रकाशित होईल. त्या पुस्तकाला मी नाव दिलं आहे रेड डायरी. तर या संबंधामध्ये हे मला एक्सप्लेनेशन इथं द्यायचं होतं. आणि जे लोक अशा बावळट पद्धतीने माझ्यावर आरोप करतात की मी बाबासाहेबांची बदनामी करतो किंवा काय, तर या लोकांनी समजायला पाहिजे की मी बाबासाहेबांनीच चुकीचं लिहिले असं नाही म्हणत आहे. त्याच्यामध्ये जदुनाथ सरकार, सेतू माधवराव पगडी, नरहर कुरुंदकर यांचेही उदाहरणं घेतलेली आहेत आणि या सगळ्या लोकांनी चुकीचं इतिहास सांगितला असं मी म्हटलेलं आहे. फक्त बाबासाहेबांवरच आरोप करतोय अशातला भाग नाही. आणि जी गोष्ट चुकीची आहे त्याला चुकीची म्हणणं यात चूक काय? यात बाबासाहेबांची कसं काय बदनामी होते? जर मी बाबासाहेबांची जर बदनामी करत असतो खरोखर, तर बाबासाहेबांनी माझ्यावर कोर्टात जाऊन अब्रू नुकसानीचा दावा ठोकला असता. कारण अशा पद्धतीचं तर मी 10 वर्षापासून सांगत आलेलो आहे. माझ्या पुस्तकातही मी तसे स्टेटमेंट केलेले आहेत. काय काय चुकीचं लिहिलं आहे त्याचे पॅसेज मी तिथं टाकलेले आहेत आणि तिथं स्पष्टपणे लिहिलं आहे की जदुनाथ सरकार यांनी हे जे लिहिलं आहे ते चुकीचं आहे, नरहर कुरुंदकर यांनी जे काही लिहिलं आहे हे वाक्य चुकीचं आहे, सेतू माधवराव पगडी यांनी हे स्टेटमेंट केले आहेत हे चुकीचे आहेत आणि बाबासाहेब पुरंदरे यांचे कुठलं कुठलं लिखाण चुकीचं आहे ते पण मी त्यात सांगितलेलं आहे. आत्ता हे एक उदाहरण मी तुम्हाला दिलंच आग्रा प्रकरणातलं, पण परत सांगतो की त्यांनी लिहिलं आहे की संभाजीराजे पेटाऱ्यात बसले, ही चाप चुकीची गोष्ट आहे. संभाजीराजे पेटाऱ्यात बसलेले नाहीत. आणि दुसरं स्टेटमेंट, शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या माणसांनी मथुरेमध्ये ते गेल्यानंतर वेषांतर केलं, साधू बैराग्यांचा वेश केला, ही पण सपशेल चुकीची माहिती आहे. तसं त्यांनी काही केलेलं नाही आहे. तर त्याचे सगळे जे काही रेफरन्सेस आहेत, संदर्भ आहेत, मी आता ते देणार आहेत, तुम्ही वाचल्यावर तुम्हाला ते लक्षात येईल. ओके, तर हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. जर हे पुस्तक काही लोकांनी जर हे पहिला भाग जर वाचला नसेल तर त्यांनी जरूर वाचावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि यासाठी तुम्ही माझं ह्या व्हिडिओ संपल्यानंतर एक लिंक येईल, त्या लिंकवर जाऊन माझ्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा इतिहास वाचू शकतात, सत्य इतिहास. किंवा यूट्यूब चॅनलला, माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर हा सत्य इतिहास तुम्ही ऐकू शकतात. दोन्ही पद्धतीने तुम्ही ह्या इतिहासाची तुम्ही ऐकू शकतात. तर व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय.